भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पूर्णत्वास, 17 मार्च रोजी लोकार्पण सोहळा, आठवडाभर चालणार धार्मिक सोहळा. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी साकारत असून येत्या 17 मार्च रोजी तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती दिनी प्राणप्रतिष्ठा व मंदिराचा लोकार्पण भव्यदिव्य सोहळ्याचं आयोजन करून करण्यात येणार असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी हरिभक्त परायण कैलास महाराज निचिते, किल्ले रायगड येथील राजपुरोहित प्रकाशस्वामी काशीनाथ जंगम यासह प्रतिष्ठानचे विश्वस्त व सदस्य उपस्थित होते. 4 मार्च 2018मध्ये भूमिपूजन झालेल्या मंदिराचं काम पूर्णत्वास आलंय. मध्यंतरीच्या कोरोना संकटामुळे त्यामध्ये थोडा उशिरा झाला असला तरी त्यानंतर अधिक जोमाने काम सुरू केलं जाणार आहे. हे मंदिर फक्त दर्शनस्थळ न बनता शक्तिपीठ असावं, जिथे महाराजांचं जीवन समाजातील सर्व वर्गासाठी प्रेरणादायी राहील, असा कटाक्ष ठेवून या मंदिर उभारणीचा संकल्प केला होता, अशी माहिती अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी दिली आहे. महाराजांचे हे मंदिर गडेकोट किल्ल्यांसारखे दिसावे म्हणून 1.5 एकर जागेत उभारलेल्या मंदिराच्या भोवती तटबंदी व भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आला असून तटबंदीच्या खालील 36 चबुतऱ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगांचे देखावे साकारण्यात आले. या चित्राची माहिती येथे भेट देणाऱ्या सर्व भाषिक शिवभक्तांना कळावी यासाठी मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये चित्राखाली लिहिण्यात येणार आहे. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात रामलल्ला यांची मूर्ती साकारणारे मैसूर येथे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मूर्तिकार अरुण योगी राज यांच्या हातून अखंड कृष्णलीला काळ्या पाषाणातून 6 फूट उंचीची सिंहासनारूढ महाराजांची मूर्ती साकारण्यात आली आहे. या अखंड दगडातून साकारलेल्या या मूर्तीमधून चैतन्य कसे येईल याची काळजी मूर्ती घडवताना घेतली, अशी माहिती शेवटी राजूभाऊ चौधरी यांनी दिली आहे. या परिसरात केवळ मंदिर नव्हे तर गुरुकुल पद्धतीने शिक्षण देण्याची सुविधा व शस्त्र प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा मनोदय आहे. गाभारा, सभामंडप हा परिसर 2500 चौरस फूट क्षेत्राचा असून तटबंदी 1.5 एकर क्षेत्रात आहे. या ठिकाणी शिवकालीन शस्त्र प्रशिक्षण, वैदिक शिक्षण देण्याचा प्रयत्न संस्थेचा असून हे मंदिर सर्वांना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास हरिभक्त परायण कैलास महाराज निचिते यांनी व्यक्त केलाय. लोकार्पण सोहळ्यानिमित्त 12 ते 17 मार्च दरम्यान वैदिक व पौराणिक ब्राह्मण यांच्याकडून शास्त्रोक्त पूजा करून हा सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी गोपूजन, होम हवन, 108 हवनकुंड, वास्तुपूजन व त्यानंतर कलशपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न होईल. तर सायंकाळच्या वेळी स्थानिक कलावंत यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, शिवचरित्र व्याख्यान, इतिहासकार कीर्तन आदी कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे, अशी माहिती किल्ले रायगड येथील शिवराज्याभिषेक राजपुरोहित प्रकाशस्वामी जंगम यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल GAOKARI TODAY NEWS subscribe करा.